तर दोन सप्टेंबरला शेवटचा पाचवा श्रावणी सोमवार आहे. या दिवशी शिवामूठ सातू आहे, पण आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत संतान प्राप्तीसाठी, पुत्र प्राप्तीसाठी, पुत्री प्राप्तीसाठी सेवा, म्हणजेच अर्थात संतान प्राप्तीसाठी सेवा आपण याच्यामध्ये बघणार आहोत. तर आपल्याला शिवामूठ ही सातू तुम्हाला व्हायची असेल तर तुम्ही ती वेगळी वाहा, पण आता संतान प्राप्तीसाठी तुम्हाला गहू व्हायचे आहेत. लक्षात ठेवा, शिवमूठ वेगळी आणि आपण संतान प्राप्तीसाठी जो उपाय करत आहोत पाचव्या सोमवारचा तो आहे गहू घ्यायचेत आपल्याला. एक मूठ गहू घ्या, ते गहू ओल्या कपड्याने स्वच्छ पुसून घ्या, कारण त्याला पावडर वगैरे लावलेली असते, तसले दोष आपल्याला लागायला नकोत, म्हणून आपण ते गहू स्वच्छ, किडलेले बिडलेले गहू घेऊ नका, स्वच्छ गहू घ्या, त्याला स्वच्छ ओल्या कपड्यांनी पुसून घ्या. त्यानंतर त्याला तुम्ही भस्म लावा, चंदन पावडर लावा. चंदन पावडर कुठल्याही पिवळं चंदनाची पावडर आपल्याला पुष्प भंडार म्हणजे ते दुकान जे असतात देवाचं सामान मिळतं तिथे मिळून जाईल तुम्हाला. तर ती पावडर आणि भस्म तुम्ही त्या गव्हाला लावा. एकच मूठ गहू घ्यायचे. त्यानंतर तुम्हाला मंदिरात जायचे. मंदिरात गेल्यानंतर तुम्हाला आता ते गहू जे एक मूठ घेतले, एकच मूठ गहू तुम्हाला शिवपिंडीवर वाहायचे आहे. तर शिवपिंडीवर तुम्हाला गहू वाहत असताना एक एक पळी पाणी असं मूठ पकडून असं त्या पळीवर पाणी घालत ते गहू तुम्हाला शिवपिंडीवर सोडायचे आहेत. पण हे सगळं करण्याआधी तुम्हाला तुमचं नाव, तुम्ही कुठून आला, तुमच्या लग्नाला किती वर्ष झाले, तुमची सेवा तुम्ही कशासाठी करता, ते सगळं तुम्हाला महादेवाला हे भोलेनाथा मी जी इच्छा मागत आहे ती पूर्ण कर असं म्हणून तुम्हाला ते गहू मुठीमध्ये घ्यायचे आहेत. एक एक पळी पाणी घालत अकरा वेळा तुम्हाला हर हर शंभू सांब सदाशिव, हर हर शंभू सांब सदाशिव असा मंत्र म्हणत अकरा वेळा तुम्हाला ते पाणी टाकत अकरा वेळा असा मंत्र म्हणत ते गहू तुम्हाला शिवपिंडीवर सोडायचे आहेत. हर हर शिव शांब हर हर शंभू सांब सदाशिव हे जर तुम्हाला म्हणायला अवघड जात असेल तर तुम्ही ओम नमः शिवाय हे म्हणू शकता अकरा वेळा. तर तुम्ही हे करत असताना एक एक पळी पाणी सोडा त्याच्यावरती, असं अकरा वेळा तो मंत्र तुम्हाला म्हणायचा. त्यानंतर तुम्हाला शिवलिंगाला डोकं टेकवून तीन वेळा डोकं घासायचे शिवलिंगावरती आणि प्रार्थना करायची. त्यानंतर तुम्हाला तीन वाळ्या टाळ्या वाजवायच्या आहेत आणि मी जी प्रार्थना, मी जी पूजा ज्यासाठी केली ती सफल होऊ दे अशी मनोभावे तुम्ही प्रार्थना करा. हे बघा, मी स्क्रीनवर तुम्हाला तो मंत्रही लिहून दिलाय, तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही तो म्हणा, नाहीतर ओम नमः शिवाय म्हटलं तरीही चालते. आता आता तुम्हाला काय करायचं आहे, जे गहू आपण एक मूठ गहू जे आपण शिव शिवपिंडीवर वाहिले होते त्यातले थोडेसे दोन चार दाणे, दोन चार दाणे तुम्हाला उचलायचे आहेत आणि जशी आपली कोणी ओटी भरतं, ओटीचा जो पदर असतो ना त्या पदरामध्ये तुम्हाला ते गहू घ्यायचे आहेत.
जास्त नाही घ्यायचे, दोन तीन दाणे घ्या किंवा एक चमचा घ्या. तुम्ही एक मूठ वाहिले ना त्यातले थोडेसेच दाणे घ्या आणि ते तिथंच गाठ बांधा तुमच्या पदराला, किंवा जर तुम्ही पंजाबी ड्रेस घालून गेला असाल तर ओढणीला बांधा. तर तिथंच गाठ बांधून तुम्ही बाहेर या. बाहेर आल्यानंतर नंदीचं दर्शन घ्या. नंदीच्या उजव्या कानामध्ये तुम्हाला तुमची जी काही प्रार्थना आहे, तुम्ही कशासाठी मंदिरात आला होतात, जी सेवा तुम्ही केली ती कशासाठी केली, ते तुम्हाला नंदीच्या कानात सांगायचं आहे आणि नंदीला प्रार्थना करायची आहे, ही माझी तू महादेवापर्यंत पोचव, ही माझी इच्छा पूर्ण करा, पूर्ण करा, पूर्ण करा, असं तुम्हाला तीन वेळा म्हणायचं आहे. त्यानंतर तुम्ही घरी यायचे. घरी आल्यानंतर ते जे गहू आहेत ते गहू तुम्हाला एका वाटीमध्ये काढून तुम्हाला ते गहू देवाऱ्यात ठेवायचे आहेत. देवाऱ्यात दिवसभर तुम्ही ते गहू म्हणजे सोमवारचा पूर्ण दिवस तुम्ही ते गहू देवाऱ्यात ठेवा. दुसऱ्या दिवशी तुम्हाला ते गहू निर्माल्यामध्ये टाकायचे आहेत. ही संतान प्राप्तीसाठी सेवा आहे. कुणाला पुत्र प्राप्ती हवी असेल तर त्यासाठीही तुम्ही ही सेवा करू शकता. खूप चांगली सेवा आहे आणि खूप सोपी आहे, साधी आहे. ही सेवा तुम्हाला मंदिरातच करायची. आता ज्यांच्याकडे मंदिर नाहीच आहे जवळपास त्यांनी घरी केली तरीही चालेल, पण मी सांगेल की तुम्ही ही सेवा मंदिरात जाऊनच करा, कारण गव्हाचं दानही होतं आणि त्या व्यतिरिक्त जर तुम्हाला शिवमीठ वाहायची असेल तर ती तुम्ही घरी वाहू शकता. पण ह्या पूजेमध्ये तुम्ही मध्येच काही वेगळी पूजा करू नका असं मी सांगेन. आणि श्रद्धा भाव हा खूप महत्वाचा आहे हे लक्षात ठेवा.